नमस्कार, मी शिवाजी वाबळे, हिंगोली. आपण ज्या शेतकऱ्याला यावर्षी मल्टीप्लायर सुरुवातीपासून दिलेले आहे त्यांच्या शेतात आलेलो आहो आणि सुरुवातीला आपण त्यांचा परिचय घेऊ. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सर्वप्रथम माझं नाव संतोष माणिकराव निळकंठे, राहणार सोडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, आतापर्यंत या हळदीला लागवड कधीची आहे?
म्हणजे
किती तारखेची लागवड?
1 जुलै.
1 जुलै.
1 जुलै, म्हणजे जवळपास 2 महिने 10 दिवस झाले.
2023. हो, हा, 2 महिने 10 दिवस झाले.
2 महिने, बरोबर. तर आतापर्यंत आपण
ते बी आली पाहिजे.
हो.
मल्टीप्लायर नेमकं किती वापरलं?
आतापर्यंत सर आता आता आपण पोटेट केलं तर एक वेळेस आणि 4 वेळेस ड्रीपनं सोडलं.
इकडे बघ. हा, 4 वेळा ड्रेसिंग सोडली.
हा, ड्रिचिंगनं सोडलं.
आणि फवारणी किती खेप झाली?
फवारणी एकच झाली सर, मल्टीप्लायरची एकच झाली.
फवारणी एक झाली. बरं, आता आपण आपल्या भागामध्ये हळदी बी लोकांच्या भरपूर येतात, तर आपलं मल्टीप्लायर दिलेलं आहे आणि न दिलेलं आहे तुम्हाला काय फरक जाणवला?
हा, लय फरक आहे ना सर. आता पहा, आता आपण गेल्या वर्षीपासून मल्टीप्लायर वापरायलो.
हो,
गेल्या वर्षी आपल्याला एकरी 40 क्विंटलचं उत्पन्न निघालं.
40 उत्पन्न निघालं आपलं गेल्या वर्षी.
हा, या वर्षी तर मला वाटायला 42-45 क्विंटल होईल.
बरोबर.
आता पानाची साईज पहा, पानाची जाडी पहा, लांब पहा.
हो, दाखव बा इकडे थोडंसं आलं दाखव.
आता जवळपास 14 इंचाचं पान रुंद झालं.
फुटवे वगैरे बघून घेऊ शकता तुम्ही. आता 2 महिने 10 दिवस झालेले आहेत. आज 10 तारीख आहे, 9वा महिना 10 तारीख आहे. आणि पानाची साईज बी बघून घेऊ शकता. एकदम बढिया रिझल्ट आलेला आहे मल्टीप्लायरचा. आणि
आतापर्यंत 7 ते 8 पानं तयार झालेत.
हो,
हा, आणि फुटवे 6-6 7-7 निघाले.
मला वाटते तुमच्या आपल्या जवळपासच्या 5-10 किलोमीटर मध्ये अशी हळद नाही.
हा, आणि पुन्हा सर आपण आता रासायनिक खत कमी केलं, 30 ते 40% खत कमी केलं.
बिलकुल बिलकुल.
हा, या मल्टीप्लायरचा इतका उपयोग व्हायला की विचारूच नका, याच्यावर कोणत्याच प्रकारचा रोग नाही.
नाही, रोग येणारच नाही.
हा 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 याच्या ग्रीननेस पहा, याची ताकद पहा, या झाडाची फुटवे पहा, याचा फांदा पहा.
झाडामध्ये भरपूर ताकद तयार ठेवते. बिलकुल. दाखव मित्र, थोडस असं दाखव व्हिडिओ एकूण आपली पूर्ण हळदीचा प्लॉट दाखव, सगळीकडे असा पूर्ण प्लॉट दाखव. तर हा प्रोडक्ट वापरून जवळपास संतुष्ट आहात, बरोबर?
हा, संतोष. हा, आणि मी दुसऱ्या शेतकऱ्याला सांगेल की बुवा मल्टीप्लायरचा उपयोग करा, हे आपल्या शेतीसाठी उपयुक्त आहे.
ठीक आहे, उपयोग करा. बिलकुल.
याने कसं जमिनीतल्या आपल्या जीवाणू वाढायलेत, गांडूळ खत वाढायलेत, सर्व असं फायदा आहे शेतकऱ्याचा.
जमिनीतले गांडूळ सुद्धा वाढतात. बिलकुल. ओके.